प्रभू श्रीरामाने सांगितले स्त्रियांनी हे चार कामे नवऱ्याच्या आधी करू नयेत. स्त्रीला घरची लक्ष्मी समजली जाते. असे म्हणतात घरामध्ये स्त्री सुखी आहे. ज्या घरामध्ये स्त्रीला मान सन्मान आहे अशा घरांमध्ये सर्व देवी देवता निवास करत असतात. असे घर नेहमी सुख समृद्धीने संपन्न असते आणि ज्या घरामध्ये स्त्री दुःखी असते, जिचा वेळोवेळी अपमान केला जातो, अशा ठिकाणी दुःख, रोग, आजारपण, दरिद्रता तळ ठोकून राहते. अशा देशांमध्ये पुरातन काळापासून स्त्रीची पूजा केली जात आहे, कारण स्त्री नेहमी सुख समृद्धी वाढवत असते. जर ती स्त्री तिच्या नियमांचं आणि आदर्शांचं पालन करत नसेल तर अशा घरामध्ये दुःख, भांडण आणि क्लेश उत्पन्न होऊ शकतो. आज आम्ही तुम्हाला व्हिडिओमार्फत अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्या गोष्टी एका गृहिणीने नवऱ्याच्या अगोदर बिलकुलही करू नयेत. रामायणामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्रीरामांनी स्त्रियांना खूपच चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत. आपल्या घरामध्ये स्त्री जर त्या गोष्टी तिच्या जीवनामध्ये अवलंबते तर अशी स्त्री नेहमीच त्या घरातील पुरुषांची प्रिय आवडती बनून राहते आणि त्याचबरोबर अशा घरांमध्ये कधीच गरिबी किंवा भांडणाचे वातावरण निर्माण होत नाही. जेव्हा प्रभू श्रीराम अयोध्येचे राजा होते, त्यांचे दोन पुत्र लव आणि अंकुश यांचा विवाह झाला होता. त्यावेळी सीतामाता अयोध्येच्या महालामध्ये महाराणी बनवून राहत होत्या. आता इथे काही लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल की सीतामाता महाराणी बनवून अयोध्येच्या महालामध्ये कधी राहिली होती? तर ती ऋषी वाल्मिकीच्या आश्रमातून परत आल्यानंतर तरुणी मातेमध्ये सामावून गेली होती आणि त्यावेळी लवंकुश यांचे लग्न सुद्धा झाले नव्हते. ते त्यावेळेला किशोरवयीन होते. तर मित्रांनो, या बाबतीत मनामध्ये संभ्रम बिलकुल ठेवू नका. प्रभू श्रीरामाचा अवतार एकाच वेळेला झाला नाही, तर प्रत्येक कल्पनेमध्ये प्रभू श्रीरामांचा अवतार झालेला आहे. स्वामी तुलसीदास यांनी सुद्धा सांगितले आहे की कल्प कल्प प्रतिप्रभू अवतरही, चारु चारित्र नानाविधी करही. आणि ही कथा एका वेगळ्या कल्पाची आहे ज्यामध्ये सीतामाता धरणीमध्ये सामावते आणि प्रभू श्रीराम या मातेला धरणी मातेकडून पुन्हा मागून घेतात. या कल्पमध्ये त्रेतायुगामध्ये भगवान श्रीरामांनी 11,000 वर्ष अयोध्येवर राज्य केले आणि कुश यांचा विवाह झाला तेव्हा एके दिवशी त्यांच्या सोयऱ्याकडून काही भेटवस्तू आल्या. सुंदर फुलांनी आणि फळांनी सजवलेल्या टोपल्या होत्या. भगवान श्रीरामांनी त्या टोपल्यामधील काही टोपल्या सीतामातेकडे पाठवून दिल्या आणि काही टोपल्या श्रीरामांनी भावांमध्ये वाटल्या. झालं असं की सीतामाताकडे ज्या टोपल्या गेल्या होत्या त्यातील एका टोपलीला सीतामाता खोलून पाहू लागली. त्यांनी पाहिलं की टोपलीमध्ये सुंदर कमलाची फुले ठेवलेली आहेत. माता सीतेने त्यातील एक कमळाचे फूल उचललं आणि त्याचा सुगंध घेऊ लागली. सीतामातेने विचार केला की अजून त्या फुलांचा सुगंध माझ्या स्वामींनी घेतला नाही तर मग मी कसा घेऊ? त्यांनी त्या फुलाला प्रभू श्रीरामांना अर्पण न करताच त्या फुलांचा सुगंध घेतला. या गोष्टीला तुम्ही सीतामातेची एक चूक समजू शकता किंवा जगाला काहीतरी शिक्षा देण्याचं एक माध्यम समजू शकता. कारण मित्रांनो, देवाकडून कधीच चूक घडत नाही आणि जर ते अशी चूक करून दाखवत असतील तर त्याचा उद्देश हाच असतो की मानवजातीला यामधून काहीतरी शिक्षा देणे. ज्याप्रमाणे पंचवटीमध्ये सीतामाताने रावणाच्या मागण्याने रावणाला रावणाला भिक्षा दिली होती त्यावेळी त्यांनी अखंड नारी जातीलाही शिक्षा दिली होती की जेव्हा वापर कुठलाही साधुसंत गरीब उपाशीपोटी आपल्या दाराजवळ येत असेल तर अशा वेळी त्याला निराश करू नये. सोबतच त्यांची लक्ष्मण रेखीला पार करून हे शुद्ध सांगितलं की कुठल्याही साधुसंतांवर गरजेपेक्षा जास्त विश्वासही ठेवू नये. आपलं स्वतःचं सुरक्षा कवच तोडून बाहेर जाऊ नये, कारण साधू वेशात सुद्धा कुठला तरी दानव येऊ शकतो. सीतामाता स्वतः जगदंबा होती. तिला माहीतच होते की हा कोणी साधू नाही तर राक्षस आहे आणि तरीसुद्धा या जगातील सर्व स्त्रियांना शिक्षा देण्याच्या हेतूने मातेने ही लीला रचली होती. मित्रांनो, या सीतामाता त्यांच्या महालात बसून कमळाचे सुगंध घेत होती तेव्हा अंतर्यामी भगवान श्रीराम आपल्या दरबारात बसून हे सर्व दृश्य पाहत होते. त्यांनी खूप वेळा या गोष्टींवर विचार केला की जनकनंदिनी सीताच्या या कार्याने जगातील समस्त स्त्रियांना कोणता संदेश जाऊ शकतो. मी सुगंध न घेण्यापूर्वी सीतेने या त्या कमळाचा सुगंध घेतला आहे. शीलवान पतिव्रता स्त्रीमध्ये हा गुण असू शकत नाही. कोणताही स्वार्थीपणा, कोणताही स्वादिष्ट पक्वान किंवा सुंदर पदार्थ जर नवऱ्या अगोदर खायचाच आहे तर अशा वेळी सर्वप्रथम नवऱ्याची अनुमती घेऊन किंवा नवऱ्याला तो पदार्थ दिल्यानंतरच त्याचा आस्वाद घ्यावा आणि यामुळे पतीचा अपमान केल्याचा दोष लागणार नाही. एका स्त्रीला पृथ्वीसारखं सहनशील आणि संतुष्ट असायलाच हवं, कारण सर्वांना खाऊ घालण्याचे काम स्त्रीचंच असतं आणि म्हणूनच स्त्री ही महान आहे जी सर्वांच्या खाण्यापिण्याची चिंता ठेवत असते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री असते अशा घरातील लोकांना पोट भरून जेवणाचे सुखसुद्धा मिळत असतं आणि ज्या घरात स्त्री नसते अशा घरातील लोकांना पोट भरून जेवणाचं सुखसुद्धा मिळत नाही. आणि म्हणूनच स्त्रीशिवाय घर हे घर नसतं. एक स्त्रीच घराला सजवत असते आणि म्हणूनच तिला गृहिणी असे म्हणतात. तुम्ही तुमचं घर कितीही सुंदर बनवा, त्याला कितीही सजवा, कितीही चमकवा, परंतु जेव्हापर्यंत त्या घरामध्ये स्त्री नसते तेव्हापर्यंत त्या घराला घरपण नसते, त्या घराची कोणतीच शोभा नसेल. प्रभू श्रीरामांनी विचार केला, जर मी यावेळी शांत राहिलो तर सीतामाताने दाखवलेले आहे या मार्गावर या जगातील सर्व स्त्रिया चालतील. आणि हाच विचार करून ते सीतामातेजवळ गेले. ते सीतामातेला एक शब्दही बोलले नाही, तर ते नेहमीप्रमाणे सीतामातेचे वेगवेगळे गोष्टीत कौतुक करत होते. इथे भगवान श्रीराम पुरुषांसाठी सुद्धा एक खूप महत्त्वपूर्ण संदेश देत आहेत. तुमच्या घरातील स्त्रीकडून जर कोणती चूक घडली असेल तर पुरुषांनी हे कायम लक्षात ठेवावं की ती त्यांना एकदमच त्यांच्या अंगावर धावून जाऊ नये, तर त्यांनी त्या स्त्रीला अशा प्रकारे समजावं की तिची चुकही समजून घेईल आणि तिला अपमानित सुद्धा वाटणार नाही. कोणत्याही अपशब्दाने अंतर निर्माण करतात, त्यामध्ये कटुपणा येतो. नेहमी पुरुष ही चूक करतात. स्त्रीकडून कोणतीच चूक होत असेल तर अशा वेळी ती रागाने लाल लाल होत असतात. शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या समोर तिला घालून पाडून बोलत असतात, तिला मारू लागतात. जे काम बिघडवायचं होतं ते आता झालं आहे. स्त्रीला घालून पाडून बोलण्याने, तिला मारल्याने ती चूक सुधारणार नाही, तर यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. योग्य हेच आहे की तुम्ही चूक करणाऱ्याला अशा प्रकारे समजावा की त्याला वाईटही वाटणार नाही आणि त्याला त्याची चुकीची जाणीवही होईल. ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सीतामातेला समजावलं होतं, श्रीरामांनी सीतामातेला कशा प्रकारे समजावलं होतं पण पुढे जाऊन जाणून घेऊया. जेव्हा प्रभू श्रीराम सीतेजवळ जाऊन बसले, त्यांच्यासोबत बोलू लागले, तेव्हा सीतामातेने सुद्धा मिळालेले त्या भेटवस्तू प्रभू श्रीरामांसमोर ठेवल्या. प्रभू श्रीरामांनी त्या टोपल्यामधून काही फळे बाहेर काढली आणि ते त्यांचा आस्वाद घेऊ लागले आणि सीतामातेला सुद्धा त्यातील काही फळं दिली. भगवान श्रीरामांनी हा विषय अजून काढलाच नव्हता की मी फुलाचा सुगंध घेण्यापूर्वीच तुम्ही त्याचा सुगंध का घेतला. हळूहळू खूप दिवस निघून गेले. एके दिवशी सीतामातेने एकादशीचे व्रत केले होते आणि द्वादशीच्या दिवशी त्या तुळशीच्या बागेमध्ये गेल्या. तिथे जाऊन त्यांनी तुळशीची पूजा केली आणि तुळशीला परिक्रमासुद्धा केली. एकादशीचे व्रत ठेवल्यामुळे सीतामातेच्या शरीरामध्ये थोडी थोडी थकावट आली होती आणि अशामध्ये सीतामातेच्या साडीच्या पदरात तुळशीचे एक पान अडकून तुटून पडले. तो पृथ्वीवर पडले. द्वादशीच्या दिवशी त्या तुळशीला पत्राला तुटलेले पाहून सीतामातेने विचार केला की मी तर खूप अपराध केला आहे आणि हाच विचार करून सीतामाता थोडी भयभीत झाली आणि त्यांनी त्या तुळशीपत्राला उचलून त्याला प्रणाम करून पुन्हा त्या बागेमध्ये गुपचूप ठेवली आणि पुन्हा त्या महालामध्ये परत आल्या. मित्रांनो, योगायोगाने त्याचवेळी श्री नारद मुनी तेथे आले. प्रभू श्रीरामांनी नारद मुनींचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले आणि त्यांना आसनावर बसण्यास सांगितले. प्रभू श्रीरामांनी सीतामातेला भोजन वाढण्यास सांगितले. माता सीतेने दोन ताट भोजन वाढले. एक ताट प्रभू श्रीरामांजवळ ठेवले आणि दुसरे ताट नारद मुनींजवळ ठेवले आणि जाण्यासाठी त्या निघाल्या. नारद मुनी म्हणाले, हे माता, मला क्षमा करा, आज मी तुम्ही वाढलेले अन्न नाही खाऊ शकत, कारण आज तुम्ही एक खूप मोठे पाप केलं आहे आणि द्वादशीच्या दिवशी तुम्ही एक तुळशीपत्र तोडले आहे. असे म्हणतात की द्वादशीला, संक्रांतीला, चतुर्दशीला, शुक्रवार आणि मंगळवार, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी, सूर्यास्ताच्या आधी आणि सूर्यास्ताच्या नंतर, घरामध्ये नवीन बालक जन्माला आल्यानंतर, कोणाचा देहांत झाल्यानंतर जे लोक तुळशीपत्र तोडतात ते लोक या जगातील एका मोठ्या पापाचे, महापापाचे धनी बनतात. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला तुम्ही वाढलेलं अन्न नाही खाऊ शकत. भगवान श्रीरामांना हे सर्व तर माहीतच होतं, कारण या सर्व लीलेचे ते करता करविताच तेच होते आणि त्यांच्या इच्छेनेच नारद मुनी इथे सर्व करत होते. हे सर्व पाहून, हे सर्व जाणून सुद्धा प्रभू श्रीराम नारद मुनींना विचारू लागले, हे देवर्षी, ह्या पापापासून मुक्तता मिळवण्याचा उपाय कोणता आहे? उपाय नाही का? जर तुम्हाला यावरील उपाय माहीत असेल तर देवीला त्याला हा उपाय सांगून त्यांना ह्या अपराधापासून मुक्त करा. मित्रांनो, नारद मुनी म्हणू लागले, हे भगवंत, याचा एकच उपाय आहे. जर देवी सीतामाता त्या तुटलेल्या तुळशीपत्राला तिच्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीच्या झाडावर पुन्हा जोडू शकली तर सीतामाता ह्या पापापासून मुक्त होऊ शकते.
सीतामाता म्हणू लागली, हे देवर्षी, यामध्ये अशी कोणती गोष्ट आहे? मी माझ्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीपत्राला त्या झाडासोबत आता लगेच जोडते. एवढेच बोलून सीता पुन्हा त्या तुळशी बागेमध्ये गेली आणि तुटलेले त्या तुळशीपत्राला प्रणाम करून भक्तिपूर्वक भावनेने म्हणू लागली, हे तुळशी माता, जर माझ्यामध्ये पतिव्रता धर्माची शक्ती असेल तर हे तुटलेले तुळशीपत्र पुन्हा तुझ्या अंगासोबत जोडून घे. मित्रांनो, असं म्हणून जेव्हा सीतामातेने समोर पाहिले तेव्हा तो तुळशीपत्र तुळशीच्या झाडाला पुन्हा जोडलं गेलं नाही. हे सर्व पाहून सीतामातेला खूप जास्त दुःख झालं. सीतामाता विचार करू लागली की मी हे असं कोणतं कार्य केलं आहे की ज्यामुळे माझ्या पतिव्रत धर्माची शक्ती कमी झाली आहे. सीतामाता खूपच दुःखी झाली, तिला खूप वाईट वाटत होतं. नारद मुनींनी पाहिलं की माता खूप जास्त दुःखी आहे, तेव्हा ते मातेच्या जवळ गेले आणि मातेला समजावू लागले, हे माते, या तुळशीपत्राच्या न जोडण्याचं कारण हेच आहे की प्रभू श्रीरामांच्या आधी कमल पुष्पाचे तुम्ही सुगंध घेतला होता. पतिव्रता स्त्रीने हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की कितीही पतीने आनंदाने त्या पुष्पाचे सुगंध घेतला नसेल तर अशा वेळी स्वतःने सुद्धा कुठल्याही पुष्पाचा सुगंध घेऊ नये. आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तुळशीपत्राला हे बोला की हे तुळशीपत्र, जर मी कमल पुष्पाचे सुगंध घेण्याव्यतिरिक्त दुसरे कोणताही प्रतीचा निराधार केला असेल तर तुमच्या तुटलेल्या तुळशीपत्राला स्थानावर जाऊन पुन्हा जोडून जा. नारद मुनी म्हणून या म्हणण्यानुसार सीतामातेने पुन्हा तुळशीपत्राची प्रार्थना केली आणि म्हटलं, हे तुळशीपत्र, कमल पुष्पाचा सुगंध घेतल्याव्यतिरिक्त जर माझ्याकडून अन्य कुठलाही पतीचा निराधार झाला असेल तर तुम्ही तुमच्या स्थानावर जाऊन जोडून जा. सीतामातेच्या एवढ्या बोलण्यानंतर लगेचच तुळशीपत्र जाऊन पुन्हा त्याच्या स्थानावर जोडले गेले. सर्व देवी देवतांनी, ऋषीमुनी सीतामातेचा जय जयकार केला आणि त्याच वेळेला प्रभू श्रीरामांनी सीतामातेजवळ घेतले आणि म्हणून लागले, हे देवी, हे सर्व माझ्याद्वारा रचली गेलेली एक लीला होती. माझ्या इच्छाने ते तुळशीपत्र तुटले होते. तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी हे सर्व केले होते. माझ्या बोलण्यानुसारच नारद म्हणून मी तुम्ही दिलेले अन्न ग्रहण केले नाही आणि म्हणूनच तुम्ही नारद मुनींना क्षमा करा. सर्व नारी जातीला मी तुमच्यामार्फत एक शिकवण दिली आहे की त्यांनी त्यांच्या नवऱ्याच्या पूर्वी कोणत्याही गोष्टीचा उपभोग घेऊ नये. धर्माची स्थापना करण्यासाठी, सज्जन रक्ष करण्यासाठी आणि दुष्टांचा विनाश करण्यासाठी ही मी हा अवतार घेतला आहे. स्त्रियांनी त्यांच्या विवेकबुद्धीनेच पतिव्रता धर्माचे पालन केले पाहिजे. स्त्रियांनी कधीच ही चार कामे त्यांच्या नवऱ्याच्या पूर्वी करू नयेत. पहिले काम, कोणत्याही गोष्टीचा उपभोग नवऱ्यापूर्वी घेऊ नये आणि जर घ्यायचे असेल तर नवऱ्यासोबत किंवा नवऱ्याची अनुमती घेऊनच घ्यावे. दुसरे काम, कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत वार्तालाप करू नये. जर तुमच्या घरी कुठल्याही अपरिचित व्यक्ती किंवा बाहेरचा व्यक्ती आला असेल आणि जर ही तो परिचित असेल तरीही नवरा असताना त्याच्यासोबत वार्तालाप करू नये. तिसरी गोष्ट, नवऱ्याचा सल्ला घेतल्याशिवाय कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात करू नये.
चौथी गोष्ट, नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला घरी बोलावू नये आणि त्यांच्यासोबत कुठे जाऊ नये. स्वतःच्या वडिलांच्या घरीसुद्धा नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय जाऊ नये. संकट काळामध्ये स्त्रिया स्वतःच निर्णय घेऊ शकतात. त्यांच्याच खाजगी गोष्टी किंवा मान अपमानाच्या गोष्टी जर दुसऱ्या कोणाला सांगायच्या असतील तर अशा वेळी नवऱ्याला प्रथम बोलून द्यावे. असं केल्याने स्त्रियांचा स्वाभिमान सन्मान सदैव टिकून राहतो. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video शेअर करा. आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.